अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांच्या नेतृत्वाखाली जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने समस्त आदिवासी बांधव एकत्र येऊन पंचवटी परिसरातील RP विद्यालय येथून रॅलीला सुरुवात करण्यात आली. निमाणी बस स्टॉप, पंचवटी कारंजा, RK, CBS या रॅलीमध्ये जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने आदिवासी बांधवांनी नृत्य केलं. तसेच नृत्यकला, वेशभूषा परिधान करून ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात आदिवासी दिन साजरा करण्यात आला. या रॅलीमध्ये भाजप नेते सुनील बागुल हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील हातात धनुष्यबाण घेऊन आदिवासी बांधवांच्या उत्साहात सहभाग नोंदवला. तसेच ही रॅली विविध ठिकाणाहून अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी समारोह करण्यात आला. जागतिक आदिवासी दिनानिमित्तच्या कार्यक्रमांमध्ये काँग्रेसचे माननीय महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, मनसे नेते दिनकर पाटील, कल्की महाराज यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तसेच शहरातील विविध क्षेत्रात सामाजिक सेवा बजावत बदल यांना सन्मान करण्यासाठी व्यासपीठावर बोलावले. तसेच माननीय महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते TV9चे पत्रकार शैलेश, सामाजिक आरोग्य दूत दीपक डोके, विविध मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. यावेळी बाळासाहेब थोरात यांनी आपले मनोगत व्यक्त केले. भाजप नेते सुनील बागुल यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे आभार लकी जाधव यांनी केले. Marathi news world 24, Nashik.
संयुक्त राष्ट्रसंघाने ठराव पारित करून संपूर्ण विश्वामध्ये आदिवासी संस्कृती, परंपरा, अस्तित्व टिकून देण्यासाठी या 9 ऑगस्ट जागतिक दिनाची घोषणा केली. त्यानिमित्त संपूर्ण जगभरात हा दिन साजरा होत असताना नाशिकमध्ये हा दिवस मोठ्या आनंदात, उत्साहात आदिवासी सण म्हणून आम्ही साजरा करतो. त्या माध्यमातून आमचं आरक्षण वरती गदा येत नाही, आमची अस्मिता टिकती, परंपरा टिकती आणि त्यामुळे मी सर्व आदिवासी बांधवांना 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या आधीच शुभेच्छा देतो.